नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कालपासून आपण आगामी पोलीस भरतीसाठी प्रश्नांचा भव्य महासंग्राम सुरू केलेला आहे आणि कालच आपण अकोला जिल्हा पोलीस शिपाई भरती हा पेपर सुरू केलेला आहे. Good evening, good evening. आवाज येत असेल तर ओके करा. ओके. काल आपण अकोला जिल्हा पोलीस शिपाई पेपर सुरू केला होता आणि काही टेक्निकल प्रॉब्लेममुळे त्यामधील मला वाटते 2-3 प्रश्न झाले होते. हा पेपर कंटिन्यू करून आपण पुढच्या जिल्ह्याला हात घालू. त्यामधील काल पहिला प्रश्न होता. आज यावर मी जास्त बोलणार नाही, फक्त एक आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना काय म्हणतात हा प्रश्न आपण कालच पाहिला होता आणि याचं उत्तरसुद्धा आपण सर्वांनी बऱ्यापैकी विद्यार्थ्यांनी बरोबर दिलं होतं. तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना वर्ण असे म्हणतात, याचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 2. त्यामध्ये काय सांगितलं होतं आपण, वर्ण, वर्णाला मुळाक्षरे असंही म्हणतात. हा प्रश्न आपला काल झाला होता, यावर आपण जास्त काही बोलणार नाही. त्यानंतर काल आपण दुसरा प्रश्न घेतला होता, गटात न बसणारा वर्ण ओळखा. क वर्ण, ख वर्ण, ग वर्ग आणि ग आणि फ. तर सांगताना मी कालच सांगितलं, क ख ग हे क वर्गातील आहेत आणि फ हा वेगळ्या वर्णात आहेत. प फ ब भ आहेत हे सर्व स्पर्श व्यंजने. पण प्रश्न काय विचारला होता, गटात न बसणारा वर्ण. तर गटात न बसणारा वर्ण होता फ. का फ होता? कारण वरचे तिन्ही जे आहेत क ख ग हे क वर्गातील आहेत, एकाच वर्गातील, आणि फ मात्र हा प वर्गातील आहे. काल याचं उत्तर आपण पाहिलं. पुढचा प्रश्न, उल्लंघन या शब्दातील संधीचा विग्रह करा. हे सुद्धा मला वाटते प्रश्न झाला होता. राम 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 राम. उल्लंघन या शब्दाचा संधीचा विग्रह करा. तर हे सांगितलं होतं मी तुम्हाला, उल्लंघन हे व्यंजन संधीचं उदाहरण आहे. उत अधिक लंघन असा त्याचा विग्रह होते आणि त्यासाठी एक नियम आहे व्यंजन संधीमध्ये. त या व्यंजनापुढे पहिल्या पदातील शेवटचा वर्ण त आल्यास आणि दुसऱ्या पदातील पहिला वर्ण, पहिल्या पदातील शेवटचा वर्ण त आल्यास आणि दुसऱ्या पदातील पहिला वर्ण ल आल्यास, काय आल्यास? ल आल्यास त बद्दल तचा काय होतो? तर या तचा ल होतो. तचा ल होऊन तो पुढच्या ल ला लागतो आणि संधी तयार होते उल्लंघन. आणि असेच शब्द सांगितले होते मी तुम्हाला 2-3 जे वारंवार विचारतात. कोणते? उत अधिक लेख, उल्लेख, त्यानंतर तत् अधिक लीन, काल सांगितलं होतं मी, तत् अधिक लीन, तल्लीन, हे कोणत्या संधीचे उदाहरण आहेत? व्यंजन. आणि व्यंजन संधीमध्ये आपण जेव्हा सविस्तर शिकणार तेव्हा त्यात प्रथम व्यंजन संधी आहे, तृतीय व्यंजन संधी आहे आणि एक त बद्दलचे नियम आणि अनुनासिक संधीसुद्धा आहे. जेव्हा आपण स्वरसंधी पाहणार तेव्हा स्वरसंधीमध्ये आपल्याला चार गोष्टी शिकवणार मी तुम्हाला. स्वरसंधीमध्ये स्वरसंधीचं पुढचं नाव काय आहे? स्वरसंधीचं पुढचं काय सांगितलं मी तुम्हाला? स्वरसंधीला रिकामी जागा संधी असंही म्हणतात. तर स्वराला आपण अचवर्ण म्हणतो, त्यामुळे स्वरसंधीला अच संधी असंही म्हणतात. स्वरसंधी जेव्हा आपण शिकणार त्यामध्ये चार गोष्टी मी तुम्हाला सांगणार. एक, दीर्घत्व स्वरसंधी. आदेश असते स्वरसंधीमध्ये. आदेश म्हणजे काय हो? आदेश कशाला म्हणतात? जेव्हा एका वर्णाच्या जागी दुसरा वर्ण येते, जेव्हा एका वर्णाच्या जागी दुसरा वर्ण येते तेव्हा त्याला म्हणतात आदेश. आणि आदेश हे कोणत्या संधीत असतात? तर हे स्वरसंधीत असतात. स्वरसंधी शिकताना आपण 4-5 गोष्टी तुम्हाला अतिशय महत्त्वाच्या सांगेल. अख्खे 15 मिनिटात स्वरसंधी मी शिकवणार तुम्हाला पुढे जेव्हा सविस्तर आपण पाहणार. दीर्घत्व स्वरसंधी, आदेशमध्ये गुणादेश, यनादेश, वृद्धादेश आणि पूर्वरूप स्वरसंधी आणि पररूप स्वरसंधी आपण पाहणार. पण या प्रश्नाचं मला वाटतं उत्तर आपण काल पाहिलं होतं. उत अधिक लंघन, उल्लंघन ही या संधीचा योग्य विग्रह होईल. आणि काल आपण इथपर्यंत आलो होतो. काल आपल्या ऑनलाईन या व्यासपीठाचा पहिलाच दिवस होता आणि त्यामध्ये थोडा टेक्निकल विषय आल्यामुळे आपण त्या ठिकाणी आवाज आपला स्टॉप झालता. तर काही हरकत नाही, चुकीतून माणूस शिकत असते. तर खारट या शब्दाची जात ओळखा. खारट या शब्दाची जात ओळखा. आता इथं काय दिलं? पहिला पर्याय दिला सर्वनाम. आता खारट हे तर सर्वनाम होऊ शकत नाही, आपल्याला माहीत आहे. सर्वनाम मराठीत कोणते आहेत? मी, तू, तो, हा, जो, कोण, काय, आपण, स्वतः. असा जर कुठला शब्द असता तर ती शब्दाची जात कोणती असती? सर्वनाम. म्हणजे पहिला पर्याय येऊ शकत नाही. सर्वनाम येऊ शकत नाही याचा अर्थ दर्शक सर्वनाम कसंच येऊ शकत नाही. आता राहिला पर्याय विशेषण आणि नाम. नाम कशाला म्हणतो आपण? नाम, नाम म्हणजे काय असते? तर नाम म्हणजे एखाद्या व्यक्तीला, वस्तूला, प्राण्याला, शाबास, एखाद्या व्यक्तीला, बऱ्याच जणांचे उत्तर बरोबर आहेत. नाम म्हणजे एखाद्या व्यक्तीला, वस्तूला, प्राण्याला ठरवून दिलेलं जे सांकेतिक चिन्ह असते त्याला म्हणतो आपण नाम. आणि जो शब्द नामाबद्दल अधिक माहिती सांगतो त्याला म्हणतात विशेषण. आता इथं शब्द काय विचारला, शब्द कोणता दिला त्यांनी? खारट या शब्दाची जात ओळखा. कोणत्या शब्दाची? खारट या शब्दाची जात ओळखा. खारट शब्द जेव्हा आपण घेतो तो कुठल्या तरी नामाबद्दल माहिती सांगतो. म्हणजे उदाहरणार्थ आपण म्हणतो खारट भाजी, खारट पोळी, असं काहीतरी म्हणू शकतो. म्हणजे खारट हा शब्द कुठल्या तरी नामाबद्दल माहिती सांगते आणि म्हणून ती शब्दाची जात कोणती व्हायला पाहिजे, तर पर्याय क्रमांक 3 विशेषण. कारण विशेषण म्हणजे काय हो, तर विशेषण म्हणजे असा शब्द असते, शाबाश, व्हेरी गुड, जो शब्द काय सांगतो, जो शब्द नामाबद्दल अधिक माहिती सांगतो आणि नामाची व्याप्ती मर्यादित करतो त्याला म्हणतात विशेषण. विशेषण कसं ओळखायचं? समजा उदाहरणार्थ मी म्हटलं शुभ्र, शुभ्र हे विशेषण आहे का? तर आहे. का? शुभ्र ससा म्हणतो. चांगला, चांगला हा विशेषण होईल का? तर हो, चांगला माणूस असं होऊ शकते. म्हणजे कुठलंही विशेषण ओळखताना आपल्याला तो शब्द जर एखाद्या नामाबद्दल अधिक माहिती सांगत असेल तर त्याला साहजिकच आहे शब्दाची जात कोणती असली पाहिजे, ते विशेषण. म्हणून बरोबर बऱ्याच जणांनी उत्तर बरोबर दिलेलं आहे. खारट ही शब्दाची जात कोणती आहे तर विशेषण. बरोबर, व्हेरी गुड. पुढचा प्रश्न आपल्यासाठी, इथपर्यंत आपण काल आलतो मला वाटते. आजचा हा नवीन प्रश्न, मुंबई हे शहर कापड निर्मितीत अग्रेसर आहे. या वाक्यातील मुंबई काय म्हणते, या वाक्यातील मुंबई हे कोणतं नाम आहे? चला फास्टमध्ये उत्तर द्या. या वाक्यातील मुंबई हे कोणतं नाम आहे? सामान्य नाम, भाववाचक नाम, समुदायवाचक नाम आणि विशेष नाम. सांगा फास्टमध्ये. राईट, बऱ्याच जणांचे उत्तर बरोबर आहेत, व्हेरी गुड. मुंबई हे नाम कोणतं होईल? तर मुंबई हे नाम होते विशेष नाम. नंबर 1चा पर्याय दिला सामान्य नाम. मित्रांनो, नाम जेव्हा आपण सविस्तर आपल्या ॲपमध्ये पाहणार तेव्हा आपल्याला तुम्हाला समजणार नामाचे मुख्य 3 प्रकार आहेत. एक सामान्य नाम, 2 विशेष नाम आणि 3 भाववाचक नाम. सामान्य नाम म्हणजे काय हो? ज्या नामाने संपूर्ण जातीचा, या प्रश्नापेक्षा मी जे स्पष्टीकरण सांगतो त्याला खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर अर्ध्या जण फक्त कमेंट वाचण्यासाठी येतात. मित्रांनो, चुकूनही तसं करू नका. प्रश्न हा जरी रिपीट नाही झाला तरी आता मी तुमचं सर्व प्रत्येक प्रश्नात मी तुमचे 10-10 15-15 प्रश्न तयार करून देतो. म्हणजे प्रश्न असा नसला तरी मी सांगेल त्याच्या बाहेर प्रश्न जाणार नाही. हे कदाचित तुम्ही ऐकल्यावरही सुद्धा तुम्हाला कळेल. आता मी जास्त बोलणार नाही, फक्त मला एवढं म्हणायचं, स्पष्टीकरण खूप महत्त्वाचं आहे. कारण प्रश्न उत्तर हे पेपर कदाचित बऱ्याच जणांनी सोडवलेलं असेल, असं असू शकते, त्यात काही शंका नाही. परंतु काय म्हटलं मी, नामाचे मुख्य 3 प्रकार आहेत. एक सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम. सामान्य नाम काय हो? ज्या नामाने संपूर्ण जातीचा किंवा गटाचा उल्लेख होतो त्याला म्हणतात सामान्य नाम. ज्या नामाने विशिष्ट व्यक्तीचा, विशिष्ट म्हणजे एका विशिष्ट व्यक्तीचा, विशिष्ट वस्तूचा, विशिष्ट प्राण्याचा उल्लेख होतो त्याला म्हणतात विशेष नाम. आणि ज्या नामाने काय म्हटलं, ज्या नामाने समूहात, ज्या नामाने सामान्य नाम, विशेष नाम आणि तिसरं नाम सांगत आहोत भाववाचक नाम, गुण धर्म भाव दर्शविला जातो त्याला म्हणतात भाववाचक नाम. सामान्य नामाचे दोन प्रकार पडतात, एक समूहवाचक, सामान्य नामाचे दोन प्रकार, एक समूहवाचक नाम आणि दुसरं पदार्थवाचक नाम. आता मी जर म्हटलं शहर, शहर हे कोणतं नाम होईल सांगा बरं? शहर हे नाम कोणतं होईल? कारण आपल्याला निश्चित माहिती आहे का शहर कोणतं आहे? शहर हे नाम माहिती आहे का कोणतं आहे? विशिष्ट आहे का एक नाही, त्यामुळे शहर हे सामान्य नाम होईल. पण मी जर म्हटलं वाशिम नामाचा प्रकार ओळखा तर साहजिकच विशेष नाम, कारण वाशिम हे विशिष्ट एक स्थळ आहे, शहर आहे. आता मी जर तुम्हाला म्हटलं समजा पर्वत नामाचा प्रकार ओळखा, पर्वत नाम कोणतं होईल? निश्चित नाही माहीत, पर्वत कोणता आहे निश्चित माहीत नाही, पर्वत हे नाम कोणतं होईल? सामान्य नाम. पण मी जर म्हटलं समजा हिमालय असं म्हटलं तर उत्तर काय येईल? विशेष नाम. मी जर म्हटलं फळा नामाचा प्रकार ओळखा, माहीत नाही आपल्याला काळा आहे पांढरा आहे कोणता आहे माहीत नाही, म्हणून फळा हे नाम कोणतं होईल? सामान्य नाम. कुत्रा निश्चित माहीत नाही, नामाचा प्रकार सामान्य नाम. पण मी जर एखाद्या वेळेस म्हटलं समजा खेडे नामाचा प्रकार ओळखा, निश्चित माहीत आहे का? खेळ नामाचा प्रकार कोणता निश्चित माहीत आहे का? मग खेडे नामाचा प्रकार लिहायचं सामान्य नाम. पण मी जर म्हटलं समजा एखादं गावाचं नाव म्हटलं, सुकळी म्हटलं, झाकळवाडी म्हटलं, कुठलंही गाव म्हटलं, सोनकास म्हटलं, हे विशिष्ट स्थळाचं नाव आहे, ते नाम कोणतं राहील? विशेष नाम. विशेष नाम हे नेहमी एकवचनी असते. जेव्हा विशेष नाम वाक्यात अनेकवचनी वापरलं जाते तेव्हा ते सामान्य नामाचं काम करते. हे नाम या चॅप्टरमध्ये आपण अभ्यासणार आहोत. पण या ठिकाणी प्रश्न काय होता? मुंबई हे शहर कापड निर्मितीत अग्रेसर आहे, या वाक्यातील मुंबई हे नाम कोणतं आहे? साहजिकच आहे, मुंबई म्हणजे एक विशिष्ट स्थळ होते, त्यामुळे या ठिकाणी पर्याय क्रमांक उत्तर 4. बऱ्याच जणांनी उत्तर बरोबर दिलेलं आहेत. आपलं या ठिकाणी स्वागत. खालील शब्दातून एक वचनी, पहा प्रश्न काय आहे, खालील शब्दातून, प्रश्न बरोबर नीट वाचा, प्रश्न सोपा आहे. खालील शब्दातून एक वचनी शब्द कोणता? झरा, लाटा, चांदण्या, खाटा. एक वचनी शब्द पाहिजे आपल्याला. खालील शब्दातील एक वचनी शब्द ओळखा. आता वचन म्हणजे काय हो? वचन म्हणजे नामाच्या अंगी संख्या सुचवण्याचा जो गुणधर्म असतो त्याला म्हणतात वचन. उत्तर बऱ्याच जणांचं बरोबर आहे, वा व्हेरी गुड. एकानंच फक्त 2 नंबर दिलं, त्याच्या वाचण्यात चूक झाली, 4 नंबर कसं येईल दादा तू सांग ना. बरोबर वाचणं, प्रश्न काय म्हणते नाही समजलं, थोडंसं ध्यान देऊन वाच. एक वचनी शब्द ओळखा. एक वचनी ओळखा म्हणजे याचा अर्थ त्याचं काय झालं पाहिजेत? अनेक वचन झालं पाहिजेत. साधा आहे ना रे बाबा.
झरा, झराचं अनेक वचन काय होणार? झरे होणार. म्हणजे प्रश्न काय विचारला? एकवचनी ओळखा. झरा हा एकवचनी आहे, त्याचं अनेक वचन कोणतं झालं? झरे. म्हणजे पर्याय क्रमांक 1. याचा अर्थ हे तिन्ही जे शब्द आहेत पर्यायातले, तिन्ही शब्द हे कसे असले पाहिजे? आणि एकवचनी का अनेकवचनी असले पाहिजे? अनेकवचनी असले पाहिजे. लाटा, लाटा हे कशाचं अनेकवचन आहे? लाट या नामाचं अनेकवचन आहे. चांदण्याचं एकवचन काय होते? चांदणी. कारण तुम्हाला जर विचारलं चांदणीचं अनेकवचन चांदण्या. खाटा हा शब्द अनेकवचनी आहे, त्याचं एकवचन आहे खाट. खाटचं अनेकवचन खाटा, चांदणीचं चांदण्या, लाटचं लाटा आणि झराचं अनेकवचन झरी. म्हणजे एकवचनी शब्द कोणता आहे? पर्याय क्रमांक 1. व्हेरी गुड, झराचं झरे, शाबास, बरोबर सचिन उत्तर बरोबर राईट बोलला. वचन म्हणजे काय असते? वचनाची रिकामी जागा व्याख्या येऊ शकते. नामाच्या अंगी संख्या सुचवण्याचा जो गुणधर्म असतो त्याला म्हणतात वचन. वचनाचे दोन प्रकार आहेत, एकवचन आणि अनेक वचन. अनेक वचनालाच आपण काय म्हणतो? बहुवचन. प्रश्न कळाला असेल. पुढचा प्रश्न आपल्यासाठी या ठिकाणी. पुढचा प्रश्न, विधाता या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप कोणती? फास्टमध्ये उत्तर द्यायचं आहे. विधाता, पर्याय क्रमांक नाही लिहायचं, तुम्हाला ते ऑप्शन टाईप करायचं आहे. पर्याय क्रमांक म्हणजे तुम्ही पहिल्या प्रश्नाचं उत्तर देता का त्याच्या नंतरच्या देता, मला कसं कळेल? यातलं उत्तर द्यायचं टाईप करून तुम्ही व्हॉइस टाईप करायचं, काय अडचण आहे आपल्याला? विधाता या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप कोणते? फास्टमध्ये उत्तर. 1 1 1, वा वा, 2 4, 2 वाला कसं काय रे तू विधाते, वा रे वा, 1 1 फास्टमध्ये विधाता या शब्दाची. पहा मित्रांनो, बऱ्याच जणांचं उत्तर या ठिकाणी चुकलेलं आहे. 4 यापैकी नाही. विधाती, ऑप्शन 4 is correct. वा रे, मराठी टाईप करणार बाबा. पहा विधाता, आता विधाता हा शब्द तसा संस्कृतमधून आहे विद्यार्थी मित्रांनो. कोणता शब्द? विधाता. विधाता हा शब्द संस्कृतमधून आहे आणि जे शब्द संस्कृतमधून मराठीत येतात, जे शब्द संस्कृतमधून मराठीत येतात तेव्हा त्यांचं अनेक वचन करत असताना, सॉरी त्याचं स्त्रीलिंगी करत असताना ई हा प्रत्यय लावून करतात. विधाता हा शब्द संस्कृतमधला आहे. तसाच एक शब्द आणखी सांगतो तुम्हाला, भगवान हा शब्द सुद्धा कसा आहे? संस्कृतमधून आलेला आहे. राजा हा शब्द मूळचा संस्कृतमधून आहे. ग्रंथकर्ता, लक्ष दे रे बाबा, ग्रंथकर्ता हा शब्द सुद्धा कसा आहे? संस्कृतमधून आलेला आहे. आणि काय सांगत आहो मी तुम्हाला, संस्कृतमधून मराठीत जे शब्द आलेले आहेत त्यांचं स्त्रीलिंगी रूप हे ई हा प्रत्यय लावून करतात. विधाता या शब्दाचं स्त्रीलिंगी रूप विधाती होत नाही, तर यापैकी नाही, हे देणारे उत्तर बरोबर आहेत. विधाता या शब्दाचं स्त्रीलिंगी रूप होते विधात्री.
आणि आपलं चुकते कुठं विद्यार्थी मित्रांनो, आपण तुम्हाला वारंवार सांगितलं, मी ऑफलाईन बॅचला सांगत असतो की MPSCनं विचारलेले प्रश्नसुद्धा हाताळा, फक्त पोलीस भरतीचेच ते तर हाताळा 100% काही अडचण नाही, दुबत नाही, पण MPSCचे सुद्धा मराठीचे PYQ अभ्यासा. हाच प्रश्न सेम, फक्त पर्याय इथं बदलला, इथं विधाती लिहिलं आणि इथं विधात्री लिहिलं. 2014ला तुम्ही टॅली करून पाहावं तर MPSCनं इंजिनिअरिंगमध्ये प्रश्न विचारला होता हा की विधाता या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप कोणते. तिथं हाही पर्याय दिला आणि विधात्री सुद्धा दिलेला आहे, तुम्ही पाहिल्यानंतर तुम्हाला कळेल. तर विधाता या शब्दाचं स्त्रीलिंगी रूप विधात्री होते, विधाती होत नाही, म्हणून पर्याय क्रमांक 4 उत्तर पाहिजे. विधाताचं विधात्री, तसं भगवानचं तुम्ही सांगा मला, भगवानचं स्त्रीलिंगी काय होते? तर भगवानचं होते भगवती. राजाचं राणी हे सर्वांना माहिती आहे, हे तर कॉमन आहे, पण संस्कृतमधून जेव्हा मराठीत येते तेव्हा राजाचं आणखी आपण स्त्रीलिंगी रूप काय करतो? राज्ञी करतो. आणि ग्रंथकर्ताचं स्त्रीलिंगी रूप काय होणार हो? ग्रंथकर्ती. पर्याय 4 नंबरचा बरोबर आहे, यापैकी नाही. उत्तर काय पाहिजे होतं? विधात्री. काय पाहिजे होतं? विधात्री. भगवानचं भगवती. वा, बरोबर सांगितलं, पण जरा उशीर केला. शाबास, व्हेरी गुड. रस प्यायला ये म्हणतो माय, अबे रस कुठं आहे तुले आता? पा, प्रश्न कळाला असेल तुम्हाला. विधाता या शब्दाचं स्त्रीलिंगी रूप लक्षातच ठेवा, विधात्री, आणि तिथं पर्याय विधाती सुद्धा राहते इथं, यापैकी नाही, हे ठीक आहे, पण विधाताचं स्त्रीलिंगी रूप करेक्ट लिहायचं विधात्री. पुढचा प्रश्न आपल्यासाठी या ठिकाणी, प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. वाक्यात सर्वनामाचा वापर, पहा लक्ष द्या, वाक्यात सर्वनामाचा वापर कशा अशा वेळी केला जातो? नंबर 1, नामाची द्विरुक्ती टाळण्यासाठी. नंबर 2, नामाऐवजी वापरण्यासाठी. सोपा आहे प्रश्न, सांगा उत्तर. सर सेटअप खूप छान झाला, अभिनंदन. Thank you, thank you, thank you भावा. काल पहिलाच दिवस होता आणि योगायोग पहिला दिवस म्हणजे त्यात तशी आमची चुकी काही नाही, पण ते जे सेल होते पहिल्याच दिवशी आपल्या घरात पाणी गेलं. आता आम्हाला काय माहिती एवढं बंडलबाज कंपनी असेल, पहिल्याच दिवशी सेल गेले. मी कुठलंच काही डेमो फेमो लेक्चर, हे डेमो म्हणजे आपला घरगुती परिवार आहे आणि डेमो म्हणजे आपल्याला माहिती आहे सर्व विद्यार्थी बऱ्यापैकी आपल्या ओळखीचे आहेत, डेमोच तुमच्यावर होता, सेल गेले, त्यामुळे कार्यक्रम आपला इचकला, पण काही अडचण नाही, यातून आपण शिकलो. आज एक डझन सेल घेऊन आलो, आता याच्या पुढे असं चूक होणार नाही. उत्तर सांगा फास्टमध्ये मला. दोन्ही बरोबर आहे, व्हेरी गुड, बरोबर दिलं. अति प्रश्न सोपा आहे. वाक्यात सर्वनामाचा वापर कशा वेळी करतात? सर्वनाम ही शब्दाची विकारी जात आहे. सर्वनाम म्हणजे काय एका वाक्यात सांगतो, दोन्ही वाक्य एका वाक्यात ट्रान्सलेट करतो. नामाऐवजी वापरल्या जाणारी व नामाची पुनरावृत्ती टाळणारी शब्दाची विकारी जात म्हणजे काय होते? सर्वनाम. काय होते? सर्वनाम. म्हणजे सर्वनाम काय करते वाक्यात? दोन गोष्टी करते, एक नामाच्या ऐवजी येते आणि नामाची काय करते? पुनरावृत्ती टाळते. म्हणजे उदाहरणार्थ मी म्हटलं सचिन हा हुशार मुलगा आहे, तो सांगितलेले काम वेळेवर करतो. प्रत्येक गोष्ट मी इथे लिहिणार नाही, आपण तशी समज जे लिहायचं ते मी लिहितो बरोबर. पहिल्या वाक्यात सचिन हा हुशार मुलगा आहे, सचिन ही शब्दाची जात कोणती आहे? नाम. दुसऱ्या वाक्यात काय म्हणते? तो खूप हुशार मुलगा आहे. तो म्हणजे कोण हो? तो म्हणजे कोण? तो म्हणजे सचिन. मग सचिनची काय केली? पुनरावृत्ती आपण टाळली, त्याच्या ऐवजी आला, म्हणजे नामाची काय करते? द्विरुक्ती टाळते. Very good. त्याचबरोबर काय म्हटलं मी तुम्हाला? त्याचबरोबर काय सांगितलं? नामाच्या ऐवजी येते. दोन्ही विधानं कशी आहेत? बरोबर. म्हणजेच पर्याय क्रमांक 3 उत्तर अ व ब दोन्ही बरोबर. मग तुमच्यासाठी एक प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, एकूण सर्वनामं किंवा मूळ सर्वनामं किती आहेत सांगा बरं मला. मराठीत एकूण मूळ सर्वनामं किती? फास्टमध्ये उत्तर द्या मला. मूळ सर्वनामं किती? 3 प्रश्न तुमचे क्लिअर करून देतो. मूळ, शाबास, व्हेरी गुड. मूळ सर्वनाम 9च आहेत, बरोबर, राईट. मूळ सर्वनाम असा जेव्हा प्रश्न येईल तुम्हाला, येते प्रश्न आलेला आहे, तुम्ही जेव्हा पाहायसान तेव्हा समजेल. मूळ सर्वनामे काय म्हणतो आम्ही तुम्हाला? मूळ सर्वनामे, कधी कधी याला एकूण सर्वनामे असंही म्हणतात. तर मूळ सर्वनामे किती आहेत? काय लिहिसान उत्तर? एकूण सर्वनामे किती? उत्तर किती लिहिसान? 9. उत्तर बरोबर सांगितलं तुम्ही. मूळ सर्वनामे, मूळ सर्वनामे आहेत 9. कोणती आहेत? सुरुवात स्वतःपासून करा. मी, मी हे एक सर्वनाम आहे. कोणतं सर्वनाम? मी. मी हे एक सर्वनाम आहे. तू, तो, हा, जो. किती झाले? 5. कोण? अबे 9 पुढचं बोल ना आता. हे 5 तर हे सांगू राहिलो ना मी, 9 बरोबर सांगितले तू. मूळ सर्वनामे 9 आहेत आणि 4 राहिलेले कोणते आहेत? कोण, काय, आपण, स्वतः. ही आहेत एकूण 5 आणि 4 9 मूळ सर्वनाम आहेत. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी एक आहे, अशी किती सर्वनामं आहेत जे वचनानुसार बदलतात? अशी किती सर्वनामं आहेत? प्रश्न आहे बरं. अशी किती सर्वनामं आहेत? शाबास, सर्व टाईप करून देऊ राहिला गडी, वाह. एकूण किती सर्वनामं आहेत जे वचनानुसार बदलतात? वचनानुसार बदलणारी सर्वनामं किती? बोल फास्ट, बोल फास्ट. वचनानुसार बदलणारी, व्हेरी गुड. किती आहेत? 5. बरोबर सांगितलं. मी, मीचं अनेक वचन काय होणार? आताच काय बोललो आपण? वचनानुसार बदलणारी सर्वनामं किती? मीचं अनेक वचन काय होणार? आम्ही. तूचं अनेक वचन काय होणार? तुम्ही. तोचं अनेक वचन काय होणार? ते. हाचं अनेक वचन हे. आणि जोचं अनेक वचन, सॉरी, जोचं अनेक वचन काय होणार? जे. म्हणजे अशी 5. आणि ही जी 4 सर्वनाम आहेत हे कार्यकर्ते ही मोकाट आहेत, हे लिंगानुसारही बदलत नाहीत आणि वचनानुसारही बदलत नाहीत. कोण, काय, आपण, स्वतः हे लिंगानुसारही बदलत नाहीत आणि वचनानुसार सुद्धा बदलत नाही. समजत आहे काय म्हटलं? मीच अनेक वचन, जेव्हा मी म्हणतो मी शिक्षक आहे, याचा अर्थ मी एक आहे. आम्ही शिक्षक आहोत, एकापेक्षा जास्त, एकापेक्षा जास्त, मीच अनेक वचन आम्ही. तूचं अनेक वचन काय होते? तू मुलगा आहेस, तुम्ही मुले आहात. तूचं अनेक वचन तुम्ही. पण कधी कधी व्यक्ती एक असून सुद्धा आपण अनेक वचनी शब्द प्रयोग करतो. कारण आपल्या बापाला म्हणतो का आपण तू कुठं गेला होता असं म्हणतो का आपण? नाही म्हणत. काय म्हणतो आपण? तुम्ही कुठे गेले होते. मग व्यक्ती ते कार्यकर्ता तर एकच आहे. म्हणजे याचा अर्थ याला आधारार्थी अनेक वचन म्हणतात. ते वचनामध्ये आपण नियमामध्ये पाहणार. पण मला या ठिकाणी काय म्हणायचं होतं, मूळ सर्वनाम किती? उत्तर बरोबर सांगितलं तुम्ही. मूळ सर्वनाम 9 आहेत, वचनानुसार बदलतात 5. आणि तुम्हाला जर विचारलं, मी एक प्रश्न आहे तुमच्यासाठी, किती सर्वनामे हे लिंगानुसार बदलतात? चला फास्ट, किती सर्वनाम हे लिंगानुसार बदलतात? लिंगानुसार बदलणारे म्हणजे पुल्लिंगीचं स्त्रीलिंगी होते असे किती सर्वनाम आहेत? तो, हा, जो म्हणजे 3. व्हेरी गुड, बरोबर सांगितले. तो, हा, जो हे तीनच सर्वनाम आहेत जे पुल्लिंगी आणि स्त्रीलिंगी बदल. तो, तोच ती, हाच ही, जोच जी, तीनच सर्वनाम आहेत जे कशानुसार बदलली? लिंगानुसार बदलली. म्हणजे इथं प्रश्न तयार झाले आपले 4. हा तर प्रश्न एकदम सोपा होता, हे अख्ख्या महाराष्ट्राच्या बरोबर येते. पण त्याच्यात प्रश्न कोणते तयार झाले? एकूण सर्वनाम 9, कधी कधी म्हणेन मूळ सर्वनाम 9, मूळ सर्वनाम 9. तुम्हाला जर विचारलं किती सर्वनाम वचनानुसार बदलतात, उत्तर लिहायचं 5. मी, तू, तो, हा, जो वचनानुसार बदलली. किती सर्वनाम आहेत जे लिंग व वचन दोन्हीनुसार बदलत नाहीत? आवाज येत आहे क्लिअर? आवाज येत आहे? आवाज येत आहे?